अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज अतिशय महत्त्वाच्या माहितीसोबत मी तुमच्या समोर आलेली आहे. माहिती अशी आहे, मानसिक आजार, मानसिक त्रास याच्यावर बऱ्याच काही कमेंट्स आणि तुमचे प्र तुमचे प्रश्न येतात की ताई, आम्ही एखाद्या मानसिक कारणामुळे आमचं मन खच्चीकरण झालं आहे, या मानसिक आजारातून आम्हाला मार्ग काढण्यासाठी काहीतरी उपाय आणि सेवा सांगा. त्याच्याबद्दलचीच आजची माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. सगळ्यात आधी मानसिक आजार, आपण असं म्हणत असतो की शारीरिक कष्ट, जे आपल्याला शारीरिक कष्ट असतात किंवा शारीरिक त्रास असतो, शारीरिक विचार असतात, ते फार सोपे असतात. पण जो मानसिक त्रास असतो तो खूप वाईट असतो आणि मानसिक त्रास इतका वाईट असतो की तो आपल्याला कुठल्या कुठे नेऊन ठेवतो. आता मानसिक त्रासाबद्दल बोलायला गेलं तर प्रत्येक फेजमध्ये, आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर, प्रत्येक वळणामध्ये आपण कुठेतरी मानसिक आजाराचा शिकारी होतो, ज्याला आपण डिप्रेशन म्हणत असतो. आता डिप्रेशन येण्याचे बरेच काही कारण असतात. जर आपण जर आपण विज्ञानाच्या भाषेत बघायला गेलं तर डिप्रेशन, ज्याला आपण मानसिक त्रास म्हणतो किंवा आजार म्हणतो, सगळ्यात आधी येतं जसं जसं आपल्याला कळायला लागतं, शाळेत मार्क्स कमी येतात किंवा कॉलेजमध्ये मार्क्स कमी येतात म्हणून आपण त्या मानसिक आजार, ज्याला आपण डिप्रेशन म्हणतो, त्याच्या त्या फेजमध्ये जातो. नंतर लग्न होत नाहीये किंवा नोकरी लागत नाहीये, ती एक डिप्रेशनची फेज असते. त्याच्याबरोबर लग्न झाल्यावरच्या आलेल्या अडचणी, मग ते आई होणं असो किंवा घरातले काही त्रास असो, मग कधी कधी सुनेला बऱ्यापैकी तिला मानसिक त्रास दिला जातो, शारीरिक त्रास देतो, मानसिक त्रास तिला दिला जातो, तेव्हा पण ती त्या गोष्टीचा शिकार होते. बऱ्याच माझ्या महिलांच्या बाबतीत असं घडत असेल की डिलेव्हरी नंतर, ज्याला आपण विज्ञानाच्या भाषेत डिप्रेशन म्हणतो, म्हणजे आपली डिलेव्हरी झाल्यावर सुद्धा त्या डिप्रेशनच्या झोनमध्ये जातो आपण. बऱ्याच महिलांच्या बाबतीत घडलं असेल, माझ्याही बाबतीत घडलेलं आहे. आता ते डिलेव्हरी नंतरचं डिप्रेशन बघायला गेलं तर काय असतं, मनात एक असतं की आपलं आयुष्य थांबलंय, आता रात्रीची झोप होणार नाहीये, आपल्याला रात्री जागावं लागणार आहे, मैत्रिणी किंवा शेजारची किंवा घरातले मंडळी बाहेर फिरायला जातात, आपण जाऊ शकत नाही, तर ह्या गोष्टीमुळे अचानक रडू येतं. आता हे तर डिलेव्हरी नंतरचं आहे, आपल्याला प्रत्येक फेजमध्ये आपण डिप्रेशनचा शिकार होतो. आता हे डिप्रेशन आहे तरी काय, हा मानसिक आजार आहे तरी काय? खरं तर मानसिक आजार आपण आपल्यालाच लावून घेतलेला खूप मोठा आजार आहे. याला काही कुठलं कुठला जीवाणू नाहीये की तो त्याने आपल्याला चावलं किंवा कुठला तरी स्पर्श झाला म्हणून आपल्याला झाला नाही, आपण तो आपल्यालाच लावून घेतलेला आहे. आता तो कसा, एखाद्या गोष्टीचा अत्यंत खोलावर जाऊन विचार करायचा, खोलापर्यंत जायचं, ज्याची अजिबात गरज नाही त्या गोष्टीचा विचार करण्यासाठी इतकं खोलात जाऊन आपण परत वरती येतो आणि त्या खोलात जाताना इतका विचार करतो आपण की आपल्या आयुष्यात काय घडतं आहे आणि आपण कुठल्या झोनमध्ये जात आहोत तेही आपल्याला समजत नाही. आणि हे डिप्रेशनचा जो शिकार आहे, जे काही डिप्रेशनची फेज आहे, जो मानसिक आजार आहे, त्याचे प्रत्येक जण बळी गेलाच असेल किंवा जात असेल. त्याच्यासाठी मला तुम्हाला सांगायचं आहे सगळ्यात आधी तर तुम्ही कुठला कुठलं जर तुम्ही दवाखान्यात जाऊन डॉक्टरांची ट्रीटमेंट घेत असाल ते करा. पण मी ज्या गोष्टी सांगते आहे, मी ज्याच्यातून बाहेर आली किंवा तो एक फेज होता की डिलिव्हरी नंतरचं डिप्रेशन, तर त्याच्यातून मी बाहेर आले तर मी दोन सेवा केल्या. अर्थात त्या एक सेवा आणि एक ना उपाय आहे. आणि त्याच्याच बरोबर ना ज्या गोष्टी घडणार आहे किंवा ज्या घडून गेल्या आहे, ज्या माझ्या हातात नाहीये, मी याच्यावर काहीच करू शकत नाही, तर त्याच्यावर विचार करणं बंद करा. आयुष्यात आलेला प्रत्येक क्षण, मग आई होणं हे जगातलं खूप मोठं सुख असतं, पण बऱ्याच त्याच्या संदर्भातल्याच खऱ्या तर कमेंट्स की ताई आम्ही डिप्रेशनचा शिकार झालो. कधी कधी मेल्सद्वारे पण असे प्रश्न विचारले जातात, म्हणून सांगायचं आहे. आणि बऱ्याच वेळा लग्न जमत नाहीये किंवा घरातली काही फायनान्शियल अडचण आहे, काही ना काही कुठेतरी काहीतरी चूक केली आहे आयुष्यामध्ये आणि त्याचा त्रास तुम्हाला खूप जास्त प्रमाणात होत आहे, तरीसुद्धा तुम्ही हा उपाय आणि सेवा करू शकता. आता सेवा कोणीही करू शकतं, हरकत नाही. बेडरूममध्येच तुम्हाला ही सेवा करायची आहे. ताई आम्ही जिथे झोपतो तिथे कसं काय सेवा करणार? ही सेवा तुम्हाला तिथेच करायची आहे. काय करायचं आहे, तुपाचा दिवा घ्यायचा आहे. फुलवात सगळ्यांना माहिती आहे, अतिशय थोडंसं तूप त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि फुलवातेचा जी वात आहे अर्थात ती वरतीच असते. देवासमोर बसून अर्थात दक्षिण दिशेला तोंड करायचं नाही, बाकी कुठल्याही दिशेला तुम्ही तुमचं तोंड करून तुम्ही ही सेवा करू शकता. दोन अगरबत्त्या लावायच्या. आता अगरबत्त्या पण वापरताना बऱ्याच वेळा अगरबत्ती चांगली असावी, ज्याला आपण म्हणतो ना काय ना आयुर्वेदिक अगरबत्ती असावी, कारण बांबूचा वापर केला जातो, त्याने प्रदूषण पण होतं आणि ते आपल्या खायला पण ते चांगलं नाही. तर अगरबत्ती निवडताना पण चांगली अगरबत्ती निवडा. एक किंवा दोन अगरबत्त्या तुम्हाला पेटवायच्या आहे. आणि आपल्याला दुर्गा सप्तशती ग्रंथामधलं जे रात्री सुक्तम आहे, रात्री सुक्तम ते एकदा पठण करायचं आणि एक वेळा सिद्धकुंजिका स्तोत्रमचं तुम्हाला पठण करायचं आहे. आता सेवा करताना चाळीस दिवसाची सेवा आहे. मासिक धर्म सुताक विटाळ आलं तर अर्थात ते तेवढे दिवस थांबायचे, नंतर चाळीस दिवस कंटिन्यू ती सेवा करायची. परत एकदा सांगते, सेवा कोणीही करू शकतं, अगदी शाळेत कॉलेजला जाणारे मुलगा मुलगी कोणीही सेवा करू शकतं. एक वेळा रात्री सुक्तम जे आपलं जे आपलं दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये आहे आणि सिद्धकुंजिका स्तोत्रम या दोन स्तोत्रांचं तुम्हाला पठण करायचं आहे. पठण केलं की लगेच येऊन झोपायचं. आता बऱ्याच वेळा असे प्रश्न येतात, काय ताई ब्रह्मचर्याचं पालन मग करायचं की नाही, त्याचा काहीही संबंध नाहीये. सेवा करायची बस, सेव सेवेला महत्व आहे. रात्री तुम्ही सेवा करू शकता. आणि जर तुम्हाला खूपच अडचण असेल, आता ह्या सेवेला ब्रह्मचर्याचं पालन वगैरे करायची गरज नाही, आधीच सांगते.
हे सगळं झालं. दुसरा उपाय तुम्हाला सांगते. आता तुम्ही सेवा करा किंवा उपाय करा, तुमची इच्छा, पण तुम्ही काहीतरी करा. जिथे तुम्ही झोपणार आहात, तुम्हाला माहिती का, दक्षिण दिशेला जर झोपेची जर दिशा पाहायला गेली तर दक्षिण दिशेला डोकं करून, आपलं डोकं हे दक्षिण दिशेला आलं पाहिजे. ह्या पद्धतीने आपल्याला रोज झोपायचं असतं. आपल्या दिवाणची जी दिशा आहे ती त्याच पद्धतीने करायची. असं असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर तुम्ही तसं करण्याचा प्रयत्न करा. तर दक्षिण दिशेला डोकं करून झोपायचं. तुम्ही दिवाणवर झोपता, तुम्ही गादीवर, खाली जमिनीवर झोपता, सतरंजी, बेडशीट, गादी कशावर पण तुम्ही झोपता आहे. तुम्हाला तुमच्या ना उशाच्या शेजारी एक तांब्यावर पाणी घ्यायचं आहे. तांब्याभर पाणी आणि त्याच्यावर जे वाडगं असतं, ज्याला कोणी फुलपात्र म्हणतं, कोणी वाटी म्हणतं, वाडगं असतं बघा, आपलं वाडगं असतं सरळ असतं, ते त्या त्याच्यावर ठेवायचं आहे. पाणी पिण्यासाठी नाही बरं का, ते तुमच्या उशाखाली पिण्याचं पाणी वेगळं असतं, ते पिण्याचं पाणी आहे, त्याच्यात काहीच टाकायचं नाही, त्या पाण्यामध्ये काहीच टाकायचं नाही. तर तुम्ही स्टीलचा तांब्या घ्या, त्याच्यामध्ये पाणी घ्या, एक वाडगं भरून ठेवा, म्हणजे ते झाकण भरून ठेवा. जिथे तुमचं डोकं आहे ना त्याच्या शेजारी ठेवायचं आहे. आता तो तुम्ही म्हणाल ताई आम्ही दिवाणवर झोपतो, मग दिवाणवर कसं ठेवणार, कारण ते अर्थात सांडेल, आमचा धक्का लागेल. दिवाणच्या शेजारी एखादा स्टूल टेबल घ्या, शेजारी, अगदी शेजारी स्टूल टेबल घ्या आणि तिथे तो ठेवा. कुठलं मंत्र स्तोत्र आरत्या काही म्हणायचं नाही. ते ठेवलं की शांत झोपायचं. झोपल्यावर बघा आता काय होतं ना, तुम्हाला सांगते, झोपल्यावर सकाळी उठणार तुम्ही, उठल्या उठल्या आंघोळ ब्रश वगैरे काहीही करायचं नाही. उठल्या उठल्या ज्याने त्याने आपलं, आता समजा मला ती सेवा करायची तर उठल्या उठल्या मी ते पाणी घेईल आणि माझ्या घराच्या अंगणावर अंगणात टाकून देईल. आपण नेहमी सडा मारतो बघा, सडा मा माहिती ना, म्हणजे ना अंगणात सडा मारतो, तर ह्या पद्धतीचा सडा मारतो. ते आपल्याला आपल्याला जे काही जे काही साठवलेलं पाणी आहे ते असं असं फेकायचं आहे, असं समजतंय ना? तर ते पाणी असं नाही फे फे फेकायचं, असं फेकायचं. आता मला माहिती आहे फ्लॅट सिस्टीममध्ये आहे, तर फ्लॅट सिस्टीममध्ये आम्ही कसं करावं, तर तुमच्या घरातली जी ड्राय बाल्कनी असेल ना त्या बाल्कनीमध्ये तो तुम्ही असं पाणी फेकू शकता. फक्त पाणी असं फेकू नका, असं पाणी फेका. आता याचा काय फायदा आहे? पाणी तुम्हाला माहिती आहे, आपण नेहमी एखाद्या तलावाच्या ठिकाणी जातो, विहिरीच्या ठिकाणी जातो किंवा समुद्राच्या ठिकाणी जातो, तर आपल्याला फार भीती वाटते. आणि चुकूनही आपण एखादा शब्द आपल्याला जर असं कोणी म्हटलं की बाबा तू जाऊ नको बरं का, पाण्याच्या ठिकाणी जाऊ नको, ते पाणी तुला घेऊन टाकेल, किंवा आपल्याला अशी ओढ लागते. म्हणजे आपण आता समजा मी म्हटली की मला पाण्याच्या ठिकाणी जायचंय बरं का, जर मी गेली नाही तर त्या पाण्याला आपली ओढ लागते. तुम्ही ऐकलं असेल असं की आपल्या गावाकडे पण अजूनही तो प्रकार आहे की तू पाण्याकडे जाऊ नको, मग ते पाण्याला आपली आस लागते. आणि पाण्यामध्ये ना नकारात्मक गो गोष्टी करून घेण्याच्या, सकारात्मक गोष्टी करून घेण्याची खूप जास्त ताकद असते, ज्याला आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणतो. तर तुम्ही रात्री जो काही विचार करणार, जे काही तुमच्या डोक्यात, कारण तो विचार इतका वाईट असतो की आपले डोळे बंद असतात पण मनात शंभर विचार चालू असतात, रात्र रात्रभर झोप येत नाही. असे पण आपले काही स्वामी सेवेकरी आहे आणि ह्या सगळ्या फेजमधून कोणी ना कोणी नक्कीच गेलेलं आहे. रात्री झोप येत नाही म्हणजे झोपच गायबच असते, डोळे बंद राहतात, पण जे डोकं जी आत्मा आहे ते आपली शांत न नसते. म्हणून जे काही नकारात्मकता तुमच्यातले विचार आहे ते सगळं ते पाणी शोषून घेणार आहे आणि ते शोषून घेतलेलं पाणी सकाळी उठल्या उठल्या आपल्याला बाहेर टाकायचं आहे. समजलं? असा तो उपाय आहे. आणि आता तुम्ही म्हणाल ताई मासिक धर्म सूतक विटाळामध्ये तुम्ही हा उपाय करू शकता, याला कुठली सेवा वगैरे नाही, तो उपाय तुम्ही करू शकता. की आता समजा कोणाला मासिक धर्म आलाय तरी पण तुम्ही ते चार दिवस ते ठेवू शकता, हरकत नाहीये. ते फक्त ती नकारात्मकता ती खेचून घेणार आहे, पण सेवा करताना मासिक धर्म सूतक विटाळ तुम्हाला पाळायचा आहे. ही खूप प्रभावी सेवा आहे, अनुभव घेतलेला आहे म्हणून तुम्हाला सांगते. आता अनुभव म्हणायचं म्हटलं तर आता माझ्या बाबतीत तुम्हाला सांगायचं ठरलं तर मनात असंख्य विचार यायचे आरोहीच्या बाबतीत. माझ्या माझी मोठी मुलगी आहे, आरोहीच्या वेळेस मला असं मनात यायचं, डिप्रेशनमध्ये तो एक फेज होता माझा की आता मी एकटीच आहे, बाळाला कसं सांभाळू, माझ्याकडनं कसं मॅनेज होईल, मग मी घराच्या बाहेर जाऊ शकत नाही, कारण अर्थात आधीचं आयुष्य फार वेगळं असतं आणि नंतर फार बदलतं. पण त्या गो-, गोष्टींनी खूप फरक पडला आणि मग हळूहळू सगळं चांगलं होत गेलं. म्हणून तुमच्या बाबतीतही असं हे आता हे मी माझं प्रेग्नन्सीचं सांगितलं की बाबा डिलिव्हरी नंतरचं, पण जर तुमच्या बाबतीत अजून काही प्रकार घडत असेल तर तुम्ही आवर्जून हा उपाय करा, खूप प्रभावी आहे. तीन दिवसातच तुम्हाला फरक पडेल. तिसऱ्या दिवशी बघा तुम्हाला नाही रात्रीची गार आणि शांत झोप लागली तर काय आहे. आणि मला तरी वाटतं ना की दि-, दिवसभर इतके चांगले कर्म करायचे की रा-, रात्री आपल्याला ही शांत झोप लागेल, बरोबर ना? तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.